नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्याचे स्वस्तिक कसे बनवायचे ते पाहणार आहे. ते स्वस्तिक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, मी दोन प्रकारचे मोती घेतलेले आहे, रंगीत आणि पांढरे. हे दोघंही सहा नंबरचे मोती घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईला सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतली आहे, हे पहा, आणि धाग्यामध्ये चार मोती ओवून घेतलेले आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. हे चार मोती मी धाग्यात ओवून घेतले पहा, आणि हा गाठीजवळचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही अशी आपली इथे चौकट डिझाईन तयार झाली पहा. ही अशी चौकट डिझाईन तयार झाल्यानंतर आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढू, म्हणजे ही व्यवस्थित अशी चौकट तयार होते. मी तुम्हाला स्वस्तिकाचं एक पान करून दाखवणार आहे. हे अशा प्रकारचं स्वस्तिक आपल्याला इथे बनवायचं आहे. पहा, मी हा एक कलर केलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन ला राणी कलरसुद्धा वापरू शकता. हे पहा, मी हे असं इथे स्वस्तिक बनवलेलं आहे. हे पहा, मी हे असं स्वस्तिक इथे बनवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता पिवळा कलर घेतलेला आहे आणि मी तुम्हाला शॉर्टसुद्धा टाकला तर ह्या स्वस्तिकाचा गौरी गणपतीच्या वेळेस मी ह्याचा शॉर्ट करून टाकलेला होता. आता आपण हे चार मोती ओवून घेतले, धाग्यातनं सुई बाहेर काढली पहा. आणि आता आपल्याला हे जे चार मोती ओवलेले आहे ह्या प्रत्येक मोत्यामधनं हा एक मोती आणि पाच मोती आता मी पिवळा कलर घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. तर ह्या मोत्यातनं सुई काढल्यानंतर हा एक मोती आणि पाच पिवळे मोती अशा सहा मोत्यांच्या आपल्याला प्रत्येक मोत्यांच्यामध्ये गोल गोल करायचे आहे. ते आता आपण करू. हे पहा, आता मी पाच पिवळे मोती ओवून घेणार आहे. स्वस्तिक एकदम सोपं आहे, करून पहा. मागे मी एक प्र एक स्वस्तिक शिकवलं होतं, आता हा दुसरा प्रकार मी स्वस्तिकचा तुम्हाला शिकवते आहे. तुम्हाला आवडल्यास मला कमेंट्सद्वारे कळवा. हे पहा, आता मी हे पाच मोती घालून घेतलेले आहे आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून मी सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला इथे एक गोल तयार झालेला आहे. आणि आता आपण लगेच पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि इथे सुद्धा पाच मोती आपण पिवळे ओवून घेणार आहे.
हे पाच मोती ओवून घेतल्यानंतर हा जो पांढरा मोती आहे लगतचा त्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. हा दुसरा गोल आपला इथे तयार झाला. लगेच हा त्याच्या शेजारचा मोती आहे तीन नंबरचा, त्याच्यातून सुई बाहेर काढायची, धागा ओढून घ्यायचा. परत इथे आपण पाच पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पाच पांढरे मोती ओवून घेतले आणि लगेच ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढणार आहे. हा आपला इथे तिसरा गोल तयार झाला पहा. आणि लगेच आपण ह्या एका मोत्यातून, हा एक शेवटचा मोती राहिला आहे, त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत ह्याच्यामध्ये आपल्याला पाच पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच पिवळे मोती ओवून घेतले आणि हा जो एक मोती आहे राहिलेला त्याच्यातून सुई बाहेर काढली. हे आपलं इथे स्वस्तिकची सुरुवात इथून तयार झाली आपली पहा. हा अशा प्रकारचं फूल आपल्याला बनवायचं आहे. आता आपण ह्याच्यातनं सुई काढली. आता आपल्याला अशी सरळ लाईन करायची आहे. तर मग मी आता ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढते पहा. हे दोन रंगीत मोती ह्याच्यातून मी सुई बाहेर काढली. हा आपला स्वस्तिकाचा बेस इथे तयार झालेला आहे आणि हा सेंटरमधला जो पिवळा मोती आहे त्याच्यातून सुद्धा मी सुई बाहेर काढलेली आहे. आणि दरवेळेस हे फूल बनवताना आपल्याला सुरुवात ह्या चौकट करण्यापासून करायची आहे. आता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. आता हा एक मोती, आता इथे पण सहा मोत्यांचा गोल करायचा. आता इथे हा एक मोती, आता आपण दोन पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ, म्हणजे इथे आपले तीन पिवळे मोती दिसतात पहा. तीन पिवळे मोती आहे, एक एक दोन तीन, हे तीन पिवळे मोती, एक पांढरा मोती आणि परत दोन पिवळे मोती, असे सहा मोती आपण धाग्यात ओवले पहा. हा एक आधीचा ह्या गोलातला, दोन पिवळे, एक पांढरा आणि दोन पिवळे, असे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि हा जो पिवळा मोती सेंटरमधला त्याच्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची पहा. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्या मधल्या मोत्यात सुई बाहेर काढायची आहे. ही मी दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढली आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली पहा. आणि आता आपल्याला इथे परत तीन मोती येऊन चार मोत्यांची चौकट बनवायची. इथे जशी केली ना आपण तशीच इथे चौकट बनवायची आहे. त्याच्याकरता आता आपण परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेऊ.
हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा. ही इथे चौकट तयार झाली. ही चौकट तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याला तीन सहा मोत्यांचे गोल बनवायचे. हा आपला एक गोल इथे तयार आहे. तर एक दोन तीन हे तीन मोती आहेत. ह्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढली आहे. आता आपण इथे पाच पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे पाच पिवळे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि परत त्याच्या शेजारच्या मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही सुई बाहेर काढली. इथे परत आपल्याला पाच मोती पिवळे ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता परत पाच पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हा तिसरा गोल आपला इथे तयार झाला सहा मोत्यांचा. आता हा चौथा मोती आहे, चौथा गोल बनवायचा. तर ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता इथे परत आपण पाच मोती ओवून घेणार आहे. आता तुमच्या हे गोल लक्षात आले असतील कसे करायचे ते. हे पहा, तीन मोती ओवून घेतले आणि हे दोन, असे पाच मोती आपण धाग्यात ओवून घेतले आणि ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि परत आता आपल्याला ह्याच्यातून सुई बाहेर काढायची ह्या मोत्यातून. आता आपण परत अशी सुई फिरवून इथपर्यंत सुई, हा एक गोल, हा दुसरा गोल, इथे एक गोल, तीन गोल इथे करायचे, सरळचे दोन गोल करायचे, एक दोन तीन. हा हा महत्त्वाचा आपला सुरुवातीचा गोल. मग हा एक गोल, मग इथे एक गोल करायचा आणि एल आकार तयार करायचा इथे. इकडे आपले दोन गोल, असे पाच गोल इथे दिसतात. म्हणजे हा एक गोल, एक दोन तीन चार, असे चार गोल तुम्हाला आता हे लक्षात आले असतील. असे गोल गोल करून आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. आता मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते, पहा कसा करायचा ते. हे माझं इथे इथपर्यंत तयार झालेलं आहे. पहा, आता मी तुम्हाला शेवटचं पान कसं करायचं ते सांगते. पहा, हा महत्त्वाचा आपला मधला गोल आहे. हे एक पान केलं आहे, हा गोल, हा दुसरा गोल आहे. आता आपल्याला त्याच्यात तीन मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे.
हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची. नवीन सुरुवात केली आपण परत गोल बनवायला, तेव्हा आपल्याला असे तीन मोती पांढरे ओवून चार मोत्यांची चौकट इथे तयार करायची असते. पहा, आणि आता आपण हा एक गोल केलेला आहे. आता ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता इथे आपण पाच पिवळे मोती ओवून घेऊ. अशा प्रकारे आपलं हे स्वस्तिक इथे तयार होत आलेलं आहे. आणि परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. पहा, हा दुसरा गोल तयार झाला. आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. परत इथे आपल्याला पाच पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच पिवळे मोती ओवून घेतल्यानंतर आपण आता ह्या मोत्यातून धागा काढला, त्याच्यातूनच सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हा दुसरा गोल झाला, तिसरा गोल झाला आपला. आता आपण हा शेवटचा एक पांढरा मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता इथे परत आपण पाच पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे पाच पिवळे मोती ओवून घेतले आपण आणि ह्या मोत्यातून धागा दिसतोय त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, हा आपला इथे एक गोल तयार झाला. आता पहा, आता लक्ष द्या, आता आपल्याला इकडच्या साईडला यायचंय, असं अशी साईड करायची ही इकडची. आता मी ह्या दोन पां ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढते. पहा, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला आणि आता एक दोन तीन ह्या तीन पिवळ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपल्याला हे गोल केलेले आहे हे फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या एका मधल्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढलेली आहे. आता आपण परत असाच गोल करणार आहे. सुरुवातीला हा एक मोती आहे आपला ह्या गोलातला. आता इथे दोन पिवळे मोती, एक पांढरा मोती आणि दोन पिवळे मोती, असे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आधीचा एक मोती, अशा सहा मोत्यांचा गोल आपण इथे तयार केला. पहा, हा असा गोल आपला इथे तयार झाला. आता आपल्याला ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, तर ती कशी काढायची पहा. हे दोन पिवळे मोती समोरचे त्याच गोलातले, त्याच्यातून सुई बाहेर काढली.
आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे चौकट बनवायची आहे, त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. आता आपल्याला एक शेवटचं फूल बनवायचं आहे. हे पहा, मी आता ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढते. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपला इथे हा पिवळ्या मोत्यांचा एक गोल तयार झालेला आहे. आता तीन गोल बनवायचे आहे आपल्याला. तीन गोल आपल्याला बनवायचे आहे. आता मी ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढते. ही सुई बाहेर काढली आणि आता इथे आपण पाच पिवळे मोती ओवून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं इथे स्वस्तिक तयार होत आलेलं आहे. पहा, आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि लगेच पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. परत आपल्याला इथे पाच पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे आणि त्याच पांढऱ्या मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. हा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढली समोरच्या दिशेने. आता आपल्याला परत ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला असा सहा मोत्यांचा एक गोल पुढे करायचा आहे अजून. आता आपण ह्याच्यामध्ये परत पाच पिवळे मोती ओवून घेऊ. हे पाच पिवळे मोती मी ओवून घेतलेले आहे आणि हा एक शेवटचा मोती आपला राहिला आहे, त्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पहा, एक दोन तीन चार, हे चार फुलं आपण इथे केलेले आहे. आता आपल्याला शेवटचं इथलं फूल बनवायचं आहे त्याच्यावरचं. आता ते कसं बनवायचं ते तुम्ही पहा, मी दाखवते कसं करायचं ते. असंच बनवायचं आहे, फक्त आपल्याला वळवायचं आहे पुढचे. आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली.
हे पहा, आता आपल्याला इकडे हे फूल करायचं आहे, इकडे असं. आता मी ह्या दोन पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढते. पहा, ह्या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. नंतर हा सेंटरमधला पिवळा मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला शेवटची चार मोत्यांची चौकट बनवायची आहे. त्याच्याकरता आपण काय करणार आहे पहा, हा हे दोन पिवळे मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे. हे दोन पिवळे मोती, एक पांढरा मोती आणि परत दोन पिवळे मोती, असे पाच मोती आपण ओवून घेतले आणि गोलातला एक मोती, असे सहा मोत्यांचा गोल आपण इथे शेवटचा करणार आहे. पहा, हा एक मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. पहा, आता आपल्याला ह्या सेंटरमधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि तीन पांढरे मोती इथे ओवून घ्यायचे आहे. ही शेवटची आता आपली इथली चौकट तयार होणार आहे पांढऱ्या मोत्यांची. आता मी परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि हा जो मधला मोती आहे पांढरा, त्याच्यातूनच सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घेतलेला आहे. आता आपला इथे हा एक गोल तयार झाला. चार गोल बनवायचे, तर एक दोन तीन, हे तीन मोती. आता आपण ह्या लगतच्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. आता परत आपण धाग्यामध्ये पाच पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे पाच पिवळे मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. लगतच्या लगेच पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आता आपलं तिसरं गोल तयार होणार आहे. आता मी परत धाग्यामध्ये पाच पिवळे मोती ओवून घेते. अशा प्रकारे आपलं हे स्वस्तिक इथे तयार झालेलं आहे. आता मी ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. हा इथे एक गोल तयार झाला. आता आपल्याला हा शेवटचा मोती आहे, ह्याच्यातून सुद्धा पाच मोती ओवून सहा मोत्यांचा शेवटचा गोल बनवायचा आहे. आता परत आपण धाग्यामध्ये पाच पिवळे मोती ओवून घेणार आहे. माझे दोन स्वस्तिक झाले, एक लाल आणि एक पिवळं.
हे पहा, आणि आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला पहा. आणि आता आपल्याला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि पुढे आपण गाठ पाडून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं हे स्वस्तिक इथे तयार झालेलं आहे. हे पहा, मी ह्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई काढून घेतलेली आहे आणि आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली, हा धाग्याचा गोल तयार झाला आणि हे अशी मी इथे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं हे मोत्याचं स्वस्तिक तयार झालं आहे. हे पहा, हे एक स्वस्तिक मी इथे तयार करून घेतलेलं आहे, एक पिवळं आणि एक लाल. हे पहा, असे आपले स्वस्तिक इथे तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.